नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पनीर मसाला. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही बघू शकता हा पनीर मसाला. मी तुम्हाला इथे व्हिडिओ शेअर करते जेव्हा माझा पनीर मसाला तयार करून झाला होता. इतका यमी अँड टेस्टी टेम्पटिंग दिसतोय ना पनीर मसाला, तर तुम्ही पण तुमच्या घरात हा बनवून बघा आणि अगदी सोप्या साहित्यात आहे. तर चला तर बघूया कसा हा मी बनवला आहे पनीर मसाला. तर सर्वप्रथम इथे कढई तापून घ्यायची, थोडंसं तेल मी ॲड करून घेतलं आहे. हा थोडासा जाड चिरलेला कांदा आहे. आपण हा जवळजवळ मी 2 कांदे यात यूज केलेत आणि 3-4 टमाटर आहेत. तुम्ही कमी जास्त करू शकता, पण या प्रमाणात नक्कीच करून बघा. हे छान आपल्याला तेलात हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. हे परतताना फ्लेम हायच ठेवायची आहे. आणि मी थोड्या वेळ अगोदरच ॲक्च्युली अद्रक लसूण पेस्ट केली होती, तर त्याच भांड्यात मी हलकंसं पाणी टाकून अद्रक लसूण पेस्ट टाकून घेतली आहे. तर चला आपण यात आता आपले बेसिक मसाले ॲड करूया. जसं की मी यात हळद, धने जिरे पूड, जे घरात मसाले असतात ॲक्च्युली तेच ॲड केल्यावर पण टेस्ट खूप छान येते. लाल तिखट मी ते थोडंसं स्पायसी बनवत होते आणि तुम्ही तुमच्या आवडीने लाल तिखट कमी करू शकता. कांदा लसूण मसाला नक्की ॲड करा, त्यांनी अगदी छान चव येते. थोडासा अर्धा चमचा मी मालवणी मसालाही यात ॲड केलेला आहे. प्रत्येक मसाल्याची वेगळी चव असते. आणि यात मी थोडासा सब्जी मसाला हा पण ॲड केला आहे. सब्जी मसाल्याने पण एक वेगळीच चव येते, तुम्ही नक्की ॲड करून बघा. जर तुम्ही यात चिकन मसाला ॲड करता तरीही चालेल, जर तुमच्याकडे सब्जी मसाला अवेलेबल नसेल तर. ह्याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपल्याला हा जो मसाला आहे ना हा पूर्णपणे गळून गेला पाहिजे, त्याला असं तेल सुटलं पाहिजे. तुम्ही बघू शकता साईडने असं कढईमध्ये तेल सुटलं आहे. ॲक्च्युली माझ्याकडे वटाणा, हिरवा वटाणा थोडा कमी होता म्हणून मी एवढाच जवळजवळ 2-3 चमचेच ॲड केलेला आहे. हा फ्रोझन हिरवा मटार आहे, तुम्ही बाजारात नवीन अशी बाजारात मटार आहे तेही ॲड करू शकता. आता मी ह्याला थोडंसं मॅश करून घेते, जेणेकरून आपलं कांदा टमाटर असं मस्त शिजून येईल. ह्याला तेल तर सुटलं आहे, अजून आपल्याला 3-4 मिनटं परतायचं आहे. यात मी गॅस आता कमी करून घ्यायचा आपल्याला. गॅस आता आपल्या पुढचे 5 मिनटं गॅस कमीच फ्लेमवर ठेवायचं, कारण की आता आपण यात टाकणार आहोत दही. जवळजवळ मी हे पाव किलो पनीरचं बनवते, तर मी यात अर्धा वाटी दहीचा समावेश केला आहे. आता पण गॅस आपण बारीकच ठेवायचा. ही दही आहे ना फाटण्याची शक्यता असते आणि आपल्याला छान याला अजून असं परतून घ्यायचं आहे. दही आणि मसाला असं छान एकजीव होऊस तर जवळजवळ 7 मिनटं मी हे ठेवलं होतं. आता मी यात चवीनुसार मीठ ॲड करते आणि हे सर्व आपण छान एकजीव करून घेणार आहोत. आणि असंच ह्याला आपण झाकण न लावता वाफवून घेणार आहोत.
झाकण लावायचंच नाही आहे, कारण की तो जो वाफ येऊन आपल्याला ही कलर कसा येतो आहे तेही आपल्याला दिसेल. आता यात मी थोडंसं हलकेशी अगदी 2-3 मिनटासाठी पनीर एका पॅनमध्ये परतून घेतले होते, ते मी पनीर यात ॲड करते. तुम्ही पनीरचे तुकडे तुमच्या पसंतनुसार तुम्ही कमी छोटे मोठे असे कट करू शकता. इथे तुम्ही नॉर्मल स्टँडर्ड साईजला पनीर कट केला आहे आणि जसं पनीर टाकल्यावर आपल्याला हे अगदी 3-4 मिनटं परतून घ्यायचं आहे. यात आपण पाणीचा बिलकुल समावेश करत नाही आहेत, कारण की आपल्याला दहीला असं तसं तर पाणी सुटलंच आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये एवढा रस्सा आणि एवढं सुकं असं नक्कीच चालेल आपल्याला. तर अशा प्रकारे आपला पनीर मसाला रेडी आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.